I S O द्वारा प्रमाणित महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस डॉट लाईव्ह. मोदीजी, देश सुरक्षित हातात आहे हे दाखवून द्या, फक्त निवडणुकीपुरते नारे नकोत, चेतनभाऊ नरोटे. पहलगाम भ्याड हल्ल्याचा सोलापूर शहर काँग्रेसच्या वतीने जाहीर निषेध. गृहमंत्री अमित शहा यांनी ताबडतोब राजीनामा द्यावा. खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्या नेतृत्वाखाली जम्मू काश्मीरच्या पहलगाम परिसरात निष्पाप पर्यटकांवर झालेला दहशतवादी हल्ला हा अत्यंत संतापजनक, निंदनीय व भ्याड प्रकार आहे. निशस्त्र निरपराध लोकांना लक्ष्य बनवणे ही मानवतेविरुद्धची कृती असून अशा क्रूरतेचा काँग्रेस भवन सोलापूर समोर जाहीर निषेध करण्यात आला. तसेच काँग्रेस भवनमध्ये या हल्ल्यात मरण पावलेल्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली.
करणाऱ्या तर्केंचा पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. गृहमंत्री अमित शहा राजीनामा द्या. नरेंद्र मोदी राजीनामा द्या. अमित शहा राजीनामा द्या. अमित शहा राजीनामा द्या. अरे मोदी सरकार होश में आओ.
Maharashtra Police News चोवीस साठी सोलापूर जिल्हा प्रतिनिधी मोहसिन आतार. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.